आणि हे इथून आहे ना एंट्री आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. आणि हे समोर आहे आपलं गणपतीचं मंदिर, कड्यावरती श्री गणपतीचं देवस्थान. हे आहे इकडं दाखव. तर हे आहे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर, मंदिरामधला गाभारा. आणि आपल्या समोर गणपती बाप्पा बसलेले आहेत. तसंच मंदिराच्या बाहेर येऊन आलो आपण तर आपल्याला उजव्या हाताला शिवमंदिर आहे इथे. तर हे समोर जे दिसतंय तुम्हाला हे शिवमंदिर आहे. हे शिवमंदिर आहे इथे समोर.
बंद कर. आतमध्ये जातात. तर आता आम्ही आलो आहे महादेवाच्या गाभाऱ्यामध्ये आणि इथे पिंड आहे महादेवाची. हर हर महादेव. आवाज घुमतोय बघ असला.
मस्त. हे पूर्वीच पांडवांनी बांधलेलं आहे असं.
ह्या मंदिराचं जे जीर्णोद्धार आहे ना 2004ला झालेलं आहे ना, 4ला झालेलं आहे. आवाज घुमतो बघ कसला. आणि वरती तुम्ही हे बघू शकता बघा कसं घुमट असं ठेवलेलं आहे. हे खूप जुनं आहे,
हो,
हे जुनं आहे. हे आतला जो गाभारा आहे ना तो खूप जुना आहे. फक्त बाहेरचं जे आवार आहे ना ते फक्त नवीन आहे. आणि इथे आहे आता गणपतीच्या पावलांकडे आपल्याला जायचं आहे. ते गणपतीचं पाऊल आहे.
दुसरा पाव.
हे अशा प्रकारे हे मंदिर आहे हरिहरेश्वर गणपतीचं पहिलं पाऊल.
मागची बाजू.
आणि ही मागची बाजू आहे त्याच्या. आणि हा तुम्ही समोरचा व्ह्यू बघत असाल. आणि आत्ता आम्ही आहे ना अंजारला सिटी ह्याच्यामध्ये आहे, अंजारल्यामध्ये आहे आपण. समोर बघता तुम्ही तिकडे समुद्र आहे आणि तो मोठा भला मोठा डोंगर समोर. आणि आता ही वाट चालत चालली आपल्या त्या गणपतीचं पहिलं पाऊल आहे. त्या गणपतीच्या पहिल्या पाऊलकडे आपण चाललेलो आहे. चांगलं दिसतं ना समोरचं वगैरे.
नारळाची झाडं वगैरे बघ.
तर आता आपण आलो आहे गणपतीचे पाऊल इथे समोर आहे. तर तुम्हाला इथे गणपतीचं पाऊल तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला.
तर इथे तुम्हाला दिसत असेल हे गणपतीचं पाऊल आहे इथे पडलेलं, पहिलं पाऊल बोलतात गणपतीचं. आणि इथे पाऊस वगैरे लागू नये म्हणून हे असं हे केलेलं आहे त्याला, असं टोम म्हणजे मंदिरासारखं असं हे केलेलं आहे त्याला. आणि हे गणपतीचं पहिलं पाऊल. श्री गणेशाय नमः. आणि हा समोरचा नजारा तुम्ही बघत असाल, एवढं छान दिसतंय ना. जर ड्रोन वगैरे असला असताना उडवताना किती मस्त वाटलं असतं ना रे, ड्रोन वगैरे असलं असतं तर.
पूर्ण राऊंड मार.
तेच आपण एक राऊंड मारूया पूर्ण. बस ना एकच. तर आता आम्ही आहे लाईट हाऊस हे अंजारलामध्ये, अंजारला लाईट हाऊसमध्ये आहे आम्ही आता. आणि आता आम्ही आहे लाईट हाऊसजवळ. आणि माझ्या मागे बघताय ना तुम्ही, हे लाईट हाऊस आहे. आणि माझ्याबरोबरच समोर तो मोठा समुद्र आहे अंजारल्याचा. चला तर आपण मोठा समुद्र बघू. तर हे समोर हे असं नजारा आहे आणि समोर दिसतोय तुम्हाला पूर्ण समुद्र आहे बघा. आणि एवढं छान वाटतंय ना, खूप एक नंबर वाटतंय. आणि सूर्य जस्ट आपलं डोक्यावरच आहे. आणि हा समोरचा नजारा. आणि ते तुम्हाला दिसतं ना, ते सिमेंटचे जे समुद्राच्या बाजूला असे टाकतात ते ब्लॉक्स, सिमेंटचे ब्लॉक्स आहेत ना, तिकडेच त्यांची फॅक्टरी आहे, तिथे खालीच ते बनवले जातात. आणि हा पूर्ण असा हा पूर्ण नजारा आहे. समोर आहे तो लाईट हाऊस.
आणि हा समुद्र, अथांग समुद्र,
जाते ना, त्याच्या पलीकडे पण समुद्र आहे.
पुढे पूर्ण ढग पण त्याला टेकलेले आहेत.
हा एवढा पट्टा लागलाय ना, तो तिकडं सुवर्णदुर्ग किल्ला, तो हरणाचा
आणि तो समोर जो तुम्हाला तिथे दिसतोय ना, तो किल्ला आहे तिथे, सुवर्णदुर्ग किल्ला आहे तिथे समोर आहे तिथे तो.
पाण्याचा. आणि त्या समोर तो बेट त्या लिलाव तिथं तो किल्ला आहे ना, त्या किल्ल्याच्या समोर तो. मी वाटतं गाडी इथून होती.
इथे खाली जायला आपल्याला चान्स नाही, नाही तर आपण गेलो असतो.
ती अशीच जाते. आपण आता थांबलेलं त्या खायला.
काचा वगैरे सगळं फेकलेले आहेत नंतर थोडं कोणाच्या तरी पायाला वगैरे लागायचं. आपण थोडं समोर जाऊया अजून बघूया. हे बघा, हे नजारे बघा, हे काय खरंच. आणि इथे फुल खोल अशी दरी आहे पूर्ण अशी. तसे तुम्हाला असं व्हिडिओमध्ये असे छोटे छोटे वाटत असेल, पण मला मी प्रत्यक्षामध्ये बघतोय ना, खूप उंच आहे ते. मी जास्त पण पुढे जाणार नाही कारण हवा पण खूप आहे. हे बघा दिसतंय. पण ते समोर ना तिकडे ते व्हाईट पक्षी, त्यांना काय बोलतात मला पण आता आठवण नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तिकडे एवढा पूर्ण थवा बसलाय त्यांचा पूर्ण. आणि असा हा मोठा अथांग समुद्र.
डायरेक्ट खडा आहे काय रे?